जय जय रामकृष्ण हरी माऊली. राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, ओव्या 151 ते 175. श्री गणेशाय नमः. तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबाहू. असे एकापाठोपाठ एक उठलेले पांडवांच्या शंखांचे आवाज ऐकून पांडव सैन्यातले द्रुपद राजा, काशीराजा आदी राजे आणि द्रौपदीचे अनेक पुत्र हे ललकाऱ्या देत पुढे सरसावले अन एकापाठोपाठ एक एकत्र गोळा झाले. तेथ अर्जुनाचा सुतु, सात्यैकी अपराजितु, धृष्टद्युम्न नृपनातु, शिखंडी हर्ण. त्यांच्या मागे अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू, सात्यकी, धृष्टद्युम्न अन शिखंडी हे सुद्धा पुढे आले. विराटादी नृपवर, जे सैनिक मुख्य वीर, तेही नाना शंख निरंतर आस्फुरिले. त्यामागे विराट राजा अन एकेक सेनानायक हे आपापल्या सेनेसह पुढे सरसावले आणि त्यांनी आपल्या आगमनाचा संकेत देत शंख वाजविण्यास प्रारंभ केला. तेणे महाघोष निर्धारते, शेष कूर्मे अवचिते, गजबजोनी भूभारा ते सांडो पाहती. ते प्रचंड असे शंखध्वनी ऐकून शेष आणि कूर्म हे सुद्धा इतके दचकले की आता हा पृथ्वीचा भार टाकून कुठेतरी दूर निघून जावे असे त्यांना वाटू लागले. तेथ तिन्ही लोक डळमळीत, मेरू मांदार आंदोळीत, समुद्रजल उसळत कैलासवेरी. या ध्वनिनादाने त्रैलोक्य डळमळले. मेरू अन मंदारासारखे अचल पर्वतही हलू लागले. महासागराचे पाणी उचंबळून ते कैलासापर्यंत झेपावू लागले. पृथ्वीतळ उलथो पाहात, आकाश असे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा. पृथ्वी उलटीपालथी होतेय का, आकाश कोसळून खाली पडते असे वाटू लागले. महाउल्कापात होऊ लागले. सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळवादी जाहली, ऐशी एक टाळी पेटिली सत्यलोकी. स्वर्गलोकी अन सत्यलोकात अरे आता सृष्टी बुडाली रे बुडाली, आता देवदेवता निराधार झाल्या, अशी हाकाटी उठली.
दिहाची दीन थोकला. जैसा प्रळयकाल मांडला. तैसा हाहाकार जाहला तिही लोकी. क्षणभर आकाशीचा सूर्यही थांबला आणि प्रलयाच्या महाभीतीने तिन्ही लोकात एकत्र हाहाकार माजला. ते देखोनी आदिपुरुष विस्मितु. म्हणे झणे होय पा अंतु. मग लोपिला अद्भुतु संभ्रम तो. हा सारा घडणारा प्रकार पाहून श्रीकृष्णास या सृष्टीचाच आता अंत होणार तर नाही ना असे वाटू लागले आणि त्याने लगेच संयमाने आपला आवेशयुक्त असा शंखनादाचा ध्वनी थांबविला. म्हणोनी विश्व सावरले. एरवी युगांत होते ओढवले. जे महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी. तो तसा होणारा शंखनाद कृष्णाने थांबविला म्हणून तरी जग वाचले, नाहीतर अवघ्या सृष्टीचाच अंत होण्याची वेळ आली होती जणू. तो घोष तरी उपसंहरला. परी पडिसाद होता राहिला. तेणे दळभार विध्वंसिला कौरवांचा. ज्याप्रमाणे सिंह आपल्या सिंहगर्जनेने हत्तीच्या कळपासही पांगवितो, तसे पांडवांच्या त्या शंखध्वनीच्या आघाताने कौरव सैन्यातील काहींची हृदये विदीर्ण झाली. जैसा गज घटान अंतु. सिंह लीला विदारितु. जैसा हृदया ते भेदितु कौरवांचिया. त्या नादाने कौरव सैन्याची दाणादाण झाली. तो गाजव जव आईकती. तव उभेची हिये घालिती. एकमेकांते म्हणती सावध रे सावध. ते ध्वनी अन प्रतिध्वनी ऐकून अनेकांचा धीरच सुटला. जो तो एकमेकांस सावध रे सावध व्हा असे म्हणू लागला. तेथ बळ प्रौढी पुरते. महारथी वीर होते. तिही पुनरपि दळाते आवरिले. त्यावेळी त्या पक्षात जे खरोखरचे धैर्यवान, शक्तिशाली अन खरे पुरुषार्थी त्यांनीच त्यावेळी स्वतःस व सैनिकांस सावरले. मग सरिसेपणे उठावले. द्रोण वेटोनी उचलले. तया दंडी क्षोभले लोकत्रय. मग खरे वीर मोठ्या आवेशाने अन दुप्पट जोमाने पुढे येण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा सारे त्रिभुवन अगदी त्रस्त होऊन गेले. तेथ बाणवरी धनुर्धर. वर्षताती निरंतर. जैसे प्रळयांत जलधर अनिवार का. त्यावेळी ज्याप्रमाणे मेघांनी शतधारांनी वर्षाव करावा, तसे पुढे सरसावलेले ते वीर धनुर्धर बाणांचा पाऊस पाडू लागले.
ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी मने मग संभ्रमे सेने दिठी घालीतसे. हे पाहून अर्जुनास जोर आला, त्याचा उत्साह दुणावला आणि कसल्याशा विचाराने एकदा ते सभोवतीचे सारे वीर निरखून पाहण्यासाठी अर्जुनाचे मन उतावले झाले. तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले तव लीला धनुष्य उचलिले पंडुकुमरे. जेव्हा त्या संग्रामात आपल्याशी युद्ध करण्यासाठी जमलेली ती कौरवसेना अन योद्धे पाहिले, तेव्हा अर्जुनाने आपल्याही धनुष्यबाणास हाती घेतले. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा, माझा जडतरी रथ पेलावा नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. तेव्हा अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, हे माधवा, तू आता असे कर की आपला रथ नेऊन त्या दोन्ही सैन्यदलांच्या मध्ये नेऊन उभा कर. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक न्याहाळीत अशेख झुंजते जे. म्हणजे इथे या रणभूमीवर संग्रामासाठी कोण कोण रथी, महारथी, वीर आले आहेत त्यांना मी नीट पाहू शकेन. एथ आले असती आघवे परी कवणेसी म्या झुंजावे हे रणी लागे पहावे म्हणौनिया. कारण इथे जरी अनेक वीर एकत्र जमले असले तरी माझे प्रतिस्पर्धी शत्रू म्हणून मला कोणाकोणाशी युद्ध करावे लागणार आहे ते मला पाहून घेऊ दे. बहुत करुणी कौरव हे आतुर दुःस्वभाव वांडिवावी न हाव बांधिती झुंजी. हे उतावळे, विवेक नसलेले अन दुष्टबुद्धी धरून कौरवजन इथे या संग्रामासाठी आले आहेत. झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर न्हवती हे सांगोनी रायाप्रती काय संजयो म्हणे. हे इकडे युद्धास आले आहेत खरे, त्यांना युद्धाची हौसही आहे, पण ते इथे किती धीर धरतील ते सांगणे कठीण आहे. इतके सांगून संजय धृतराष्ट्र राजास म्हणाला. आईका अर्जुन इतके बोलिला तव श्रीकृष्णे रथ पेलिला दोही सैन्यामाजी केला उभा तेणे. अर्जुनाचे ते बोलणे, ती इच्छा ऐकताच कृष्णाने रथ पेलला, आवेशाने पुढे नेला अन त्याने तो अशा जागी नेऊन उभा केला. जेथ भीष्मद्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती आनिक बहु आहाती. तिथे भीष्म, द्रोण यासारखे नातेवाईक अन कौरवांच्या बाजूने पांडवांशी युद्ध करण्यास अनेक राजे सज्ज झाले होते, जमा झाले होते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.